नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर उद्या पाच ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मौजे निमसोड मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसेल. तर मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. पैरा एकदम वेगळाच आहे, नवीन ज्याच्यासोबत चर्चा होती तो पैरा नाही आहे, वेगळाच पैरा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मथुरचं मागचं मैदान म्हणजे एक ऑगस्टला जे महाराष्ट्र केसरी मौजे कदमवाडी मैदान झालं, या मैदानात या मैदानात सेमीला पराभव झाला होता. एक दोन पराभव वगळता मथुर कंटिन्यू फॉर्ममध्ये हिंद केसरी किंवा इतर मैदानात गुलालात आहेच आहे. असा हा मथुर एक दोन तीन नंबर किंवा गुलालात राहतोच राहतो, असा फॉर्ममध्ये असलेला मथुर. तर भावांनो, मथुरचे अजून एक अपडेट देतोय. मथुर सध्या कुठे आहे? तर भावांनो, मथुर सध्या जो वेगाचा शेवट सर्जा त्याचे मालक आहेत पैलवान अभिजित भैया पवार यांच्या दावणीला दोन दिवसापासून आहे. तेच आता त्यांच्याकडेच सध्या मथुर उतरलेला आहे आणि पाच ऑगस्टला उद्या आपल्याला मौजे निमसोड मैदानात दिसणार आहे. तर बरीच चर्चा रंगू लागली होती पैऱ्यांची. तर पैरे काही जण म्हणत होते की पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल सोबत असणार आहे, काही जण म्हणत होते की स्वराज स्वराज सोबत असणार आहे. राहुल दादा बरेच जणांना शब्द देतात, ते शब्द पाळतातच, पण ह्यावेळी शब्द कॉकटेल आणि स्वराजला दिलेला नाही, वेगळाच पैरा आहे. तर तो कोण तुम्हालाही अजब वाटेल. मला मिळालेल्या माहितीनुसार पैरा असणार आहे रुद्रासोबत. मथुर आणि रुद्रा ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे उद्या पाच ऑगस्टच्या महाराष्ट्र केसरी मैदानात. तर हा रुद्रा कोणाचा? रुद्रा आहे वैभव कदम गिरवी यांचा रुद्रा. हा कंटिन्यूमध्ये फॉर्ममध्येच असणारा, गुलालात असला असणारा हा रुद्रा उद्या आपल्याला मथुरसोबत पळताना दिसणार आहे. बरीच चर्चा रंगेल, हा पायरा नसणार आहे, पण मला तर माहिती मिळालेली आहे मथुर आणि वैभव कदम यांचा रुद्रा उद्या आपल्याला पाच ऑगस्टला पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. कॉकटेल पायरा नाही, स्वराज पायरा नाहीच नाही, त्यामुळे रुद्रा आणि मथुर हीच जोडी आपल्याला जास्त करून दिसण्याची शक्यता आहे. आणि बरेच मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे उद्या. जे मैदान आहे, बकासूरचा पायरा कोणासोबत, गोट सर्जा, भुंगा, अर्जुन, कंदूर राजा, लखन यांचे पैरे काही त्यांचे माहिती पडलेत. मी मोठी एक नंतर व्हिडिओ घेऊन येते, एकदाच सर्वांचे पैरे सांगणार आहे. सध्या आपण मथुरचा पैरा सांगितलाय, ज्याच्या चर्चा होत्या त्यांच्यासोबत नाहीच आहे. मथुरचा पैरा हा वेगळाच, वैभव कदम यांचा गिरवी यांचा रुद्रा आणि मथुर ही दाट शक्यता आहे उद्या पलताना दिसण्याची. तर उद्या बेस्ट ऑफ लक मथुर आणि रुद्राला. धन्यवाद भावांनो.